आज होणार लाडक्या बहिणींना पैसे वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज दिनांक तीस जुलै आणि आज महिना अखेरच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार का, कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार, कोणाला लाभ मिळणार, संपूर्ण डिटेल अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेच लाईक करून टाका, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजनेविषयी आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना सोबतच बारावा हप्ता, तेरावा आणि चौदावा हप्ता असे मिळून तीनही हप्ते एकत्रितरित्या जे आहे ते वितरण करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि तुमचा रक्षाबंधनाचा सण अतिशय गोड करण्याचा निर्णय देखील शासनाने घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी नेमकं कोणती आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना आज पैसे जमा होणार, कोणते ते जिल्हे आहेत आणि कोणत्या त्या महिला आहेत ज्यांना आजचे आज पैसे त्यांच्या खात्यावर डी बी टी माध्यमाद्वारे जमा होणार, त्याच्याविषयीची संपूर्ण अपडेट आपण लगेच पाहणार आहोत. तर हप्ता तर मिळणार आहेच, सोबतच लाडक्या बहिणींना गिफ्टसुद्धा मिळणार आहेत आणि ही आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो. हप्त्यासोबत गिफ्ट देखील तुम्हाला फ्री फ्रीमध्ये मिळून जाणार आहेत. आता मेन अपडेटकडे वळूया. आज सणानिमित्त पैसे तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, त्यासाठी तुम्हाला मोठा लाभ पाच हजार शंभर रुपयांचा अतिरिक्त लाभ देखील वितरित केला जाणार आहे. हा अतिरिक्त लाभ नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्या खात्यावर पाडून घ्यायचा आहे, संपूर्ण माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. तर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना आजपासून तेरा हप्ता वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे आणि की एकूण किती पैसे मिळणार हा देखील भरपूर महिलांचा प्रश्न होता, परंतु या प्रश्नाचे उत्तर देखील आज लाडक्या बहिणींना मिळून जाणार आहे. कारण की लाडक्या बहिणीसाठी दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी रक्षाबंधनाला मोठं गिफ्ट शासनाने वितरित केलं होतं, ती म्हणजे दोन हप्ते एकत्रितरित्या, परंतु यंदाचं गिफ्ट पहिल्यापेक्षाही जबरदस्त आणि मोठं असणार आहे. तीन हप्ते जे आहे ते एकत्रितरित्या वितरण केलं जाणार आहे आणि त्यामध्येच तुम्हाला हे पैसे कधीपासून मिळणार, तर हे पैसे जे आहे ते आजपासून आणि आत्तापासूनच तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु फक्त याच निवडक जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर लाभ मिळणार आहे. एकूण पंधरा जिल्हे आहेत मित्रांनो आणि पाच बँक आहेत, जे की आपण व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडत असेल ना आता चालू चालूमध्ये तर लगेच एक लाईक देखील करून टाका, जेणेकरून आम्हाला देखील कळेल भरपूर लाडक्या बहिणी वंचित राहिलेल्या आहेत आणि त्यांना लाभाची अत्यंत गरज आहे. तर लाडक्या बहिणींना तेरा हप्ता तर मिळणारच आहे, परंतु स्मार्टफोन योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण व मोठी अपडेट आलेली आहे. ओरिजिनल स्मार्टफोन वितरण योजना जी आहे ती नवीन जी आर त्या संदर्भात आलेला आहे. हा जी आरही तुम्हाला दाखवणार आहे आणि लाडक्या बहिणीच्या मुलांसाठी हा स्मार्टफोनचं वितरण जे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या लाडक्या बहिणींना स्मार्टफोनचं गिफ्ट मिळणार आणि तेरावा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी तेरावा हप्ता जो आहे तो तीन हजार रुपये असणार आहे. आता तुम्ही मला सर तेरावा हप्ता तर पंधराशे रुपये होतात, तीन हजार रुपये कसं काय? तर एक गोष्ट लक्षात घ्या, लाडक्या काही लाडक्या बहिणींना बारावा हप्त्याचे एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. त्या कारणास्तव त्यांना बारावा प्लस तेरावा असे मिळून तीन हजार रुपयांचा प्रचंड मोठा हप्ता जो तो जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळाला होता त्यांना चौदाव्या हप्त्याची अपेक्षा लागली होती, परंतु अखेर त्या अपेक्षा पूर्ण होतणार होणारच आहे, कारण की तेरावा अधिक चौदावा हप्ता देखील काही लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तो कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार ते जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे ठरते. आणि सोबतच लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट तर नवीन गिफ्ट आलेले आहेत, पाच ते सहा एवढे जबरदस्त गिफ्ट आहेत, ते बघून तुम्ही म्हणाल धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला हे गिफ्ट सांगितले, कारण गिफ्टच अशा पद्धतीचे आहेत. चला तर जाणून घेऊया. चौदाव्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आलेली आहे, ती म्हणजे एकवीसशे रुपये चौदाव्या हप्त्यामध्ये हप्ता वाढ जी आहे ती केली जाणार आहे एक ऑगस्टपासून. आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता चौदा हप्ता पंधराशे रुपये नाही तर सहाशे रुपयांची वाढ यामध्ये होऊन तुम्हाला मिळणार आहेत एकूण चौदाशे एकवीसशे रुपये जे तुम्हाला एकूण मिळणार आहे. चौदा हप्ता एकवीसशे रुपये लक्षात ठेवायचा आहे, कारण की तुमच्या भावाने वचन दिलं होतं तुम्हाला, ज्या जेव्हा आम्ही सक्षम होऊ किंवा आमची सर्व गोष्टी ओके होतील त्या दिवशीपासून आम्ही लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये जे सुरू करणार आहोत. आणि यातच त्यांनी नवीन घोषणा केलेली आहे की आत्ता चौदा हप्त्यापासून आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता जो आहे तो वितरित करणार आहोत. जाणून घेऊया आता पुढील अपडेट. एकूण पंधरा जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. हे पंधरा जिल्हे नेमकं कोणते आहेत ते जाणून घेणे देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे. परंतु जिल्ह्यांचे नावं जाणून घेण्याच्या अगोदर मित्रांनो त्यातली ते तुम्हाला जो नवीन अपडेट आलेली आहे ती म्हणजे तीन याद्या आत्ताच काही क्षणापूर्वी नवीन अपडेटेड याद्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. आणि या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार की नाही हे याच यादीवरून ठरणार आहे. तर यामधील सर्वात पहिली यादी असणार आहे पात्रता यादी. जर पात्रता यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार, जर अपात्र यादीमध्ये नाव असेल तर मग मात्र तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. आणि पेंडिंग यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्ही तळ्यात किंवा मळ्यात अशा पद्धतीमध्ये राहणार आहात, कारण की पेंडिंग यादीमध्ये नाव गेलं तर तुम्हाला पेंडिंग यादीमधून नाव काढायचं आहे, कारण की भरपूर लाडक्या बहिणीचं बारा हप्ता न मिळाल्यामुळे पेंडिंग यादीमध्ये नाव गेलेलं आहे आणि ते कशा पद्धतीने काढू शकतात त्याच्याविषयी देखील आपण माहिती लगेच जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो आतापर्यंत एकूण लाभ किती मिळालेला आहे ते जाणून घेणे महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की लाडक्या बहिणींना एकूण आतापर्यंत बारा हप्ते जे आहे ते मिळालेले आहेत आणि बारा हप्त्याच्या अंतर्गत जो एकूण निधी मिळालेला आहे तो निधी आहे अठरा हजार रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. तुम्हाला किती पैसे मिळाले कमेंटमध्ये लगेच सांगायचं आहे. पाच हप्ते मिळाले, दहा हप्ते मिळाले किंवा अकरा हप्ते मिळाले असतील तर कमेंट करा आणि लाईक देखील करून सांगू शकता तुम्ही आम्हाला पैसे किती मिळाले ते, कारण की विषय काय झालेला आहे, ज्यांना पैसे मिळाले नाहीत किंवा ज्या महिला नजर चुकीने राहिलेल्या आहेत त्यांना पैसे कशा पद्धतीने मिळण्यासाठी त्यांनी नेमकं काय प्रयत्न करायचे ते जाणून घेणे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळायचे राहिले आहेत, तर हे बा ज्या लाडक्या बहिणीचं नाव पेंडिंग यादीमध्ये गेलेलं आहे तर अशा लाडक्या बहिणींना पैसे मिळण्यापासून त्या सध्या वंचित राहिलेल्या आहेत आणि त्यांना पैसे जे आहेत ते लवकरात लवकर मिळवून द्यावे यासाठी आपण आपली स्पेशल टीम जी आहे ती हायर केलेली आहे. आणि आपल्या टीममधून तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला कमेंटमध्ये तुमचं कशा पद्धतीने कमेंट करायचं आहे, पहिलं म्हणजे तुमचं नाव सांगायचं आहे आणि किती हप्ते मिळाले किंवा कोणता हप्ता मिळाला नाही. समजा बारावा हप्ता मिळाला नसेल तर सर तुमचं नाव सांगा आणि खाली बारावा हप्ता मिळाला नाही अशी कमेंट करा. आपण तुमची तक्रार जी आहे ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोच करणार आहोत आणि लगेच तुमच्या खात्यावर पैसे जमा करणार आहोत. परंतु कमेंट करायच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओला लाईक करूनच तुम्हाला कमेंट करायची आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजेल की या लाडक्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे व तुमची तक्रार जी आहे ते आपण आपण डायरेक्ट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्यामुळेच तुम्हाला याच्याविषयी संदर्भात लाभ देखील मिळून जाणार आहे. चला तर वळूया एका मोठ्या खुशखबरीकडे आणि थोडीशी एक दुःखद अपडेट देखील आहे, ती म्हणजे काय, तर एकूण मित्रांनो सव्वीस लाख महिला ज्या आहेत त्या बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. तर सुरुवातीला ऐंशी हजार महिला बाहेर काढल्या होत्या आणि आता आदिती तटकरे ताईंनी स्वतः बातम्यात येऊन सांगितलेलं आहे की सव्वीस लाख योजनेतून आम्ही महिला बाहेर काढत आहोत. तुम्ही बाहेर तर नाही गेलात ना, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं ते मीच पुढे सांगणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे ज्या लाडक्या बहिणी बाहेर काढल्या त्या कोण होत्या, तर त्यामध्ये सर्वात पहिल्या लाडक्या बहिणी अशा होत्या ज्या डबल डबल योजनेचा लाभ घेत असून त्यांना पैसे जे आहेत ते डब डबल डबल मिळाले होते, त्यामुळे त्यांना सर्वात अगोदर बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर अशा लाडक्या बहिणींना बाहेर काढण्यात आलेलं आहे ज्यांचं उत्पन्न जे ते अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त होतं त्यांना देखील बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि तिसऱ्या अशा काही महिला होत्या ज्यांच्या नावावर चारचाकी म्हणजे एस यू व्हीज आहेत, महिंद्रा, स्कॉर्पिओ, थार अशा पद्धतीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे, तर त्यांनासुद्धा योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. फक्त जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टर वगळता तुम्हाला इतर कुठलेही जर असेल तर तुम्हाला योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. परंतु तुमच्याकडे या सर्व जर तुम्ही अटी पूर्ण करत असाल आणि तुमच्याकडे उत्पन्नही जास्त नाही, सर्व गोष्टी क्लिअर आहेत, तर मग मात्र तुम्हाला पेंडिंग यादीमध्ये ढकलण्यात आलेलं असेल आणि त्यामुळे बारा हप्ता मिळाला नसेल ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. परंतु बारा हप्ता मिळण्यासाठी पेंडिंग यादीतून कसं बाहेर पडायचं आणि पात्रता यादीमध्ये कशा पद्धतीने जायचं त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे सर्वात प्रथम तुमचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि तुमचा तुम्हाला किती हप्ते मिळाले ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण लगेच तुमची तक्रार जी ती वर नोंद करणार आहोत आणि तुम्हाला या रक्षाबंधनाच्या अगोदरच तुम्हाला डायरेक्ट बारावा, तेरावा आणि चौदावा तिन्ही हप्ते जे ते एकत्रितरित्या जे ते मिळून जाणार आहेत आणि त्याच्याविषयी आपण संपूर्ण मोठा प्रयत्न करत आहोत. आता लाडक्या बहिणीसाठी सर्वात बेस्ट रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट एकूण गिफ्ट किती जमा होणार आहे ते जाणून घेणे महत्त्वाचं ठरणारच आहे, कारण की रक्षाबंधन बहिणींचा सण आलेला आहे जवळ आणि बहिणींचा भाऊ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील स्पष्टरित्या सांगितलेलं आहे, माझ्या बहिणींना मी गिफ्ट जे ते नक्कीच देणार आहे आणि मोठं गिफ्ट देणार आहे, छोटं नाही मोठं नाही मित्रांनो, अतिशय जबरदस्त असं ते गिफ्ट देणार आहेत. आणि या गिफ्टमध्ये एकूण तीन गिफ्ट्सचा समावेश महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पहिलं गिफ्ट म्हणजे तीन हजार रुपयांचा बोनस. आता ह्या बोनस कशा पद्धतीने, तर मित्रांनो तुम्हाला बारावा आणि तेरावा हप्ता जो आहे तो एकत्रितरित्या तीन हजार रुपये देण्यात येणार आहे आणि जमलं तर चौदावा हप्ता देखील रक्षाबंधनाच्या आधीच तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे आणि तो रक्षाबंधनाच्या आधी अगोदर एकवीसशे रुपयाचा तो चौदावा हप्ता देखील तुम्हाला मिळून जाणार आहे. आता सोबतच चोवीसशे नव्वद रुपये देखील तुम्हाला एक्स्ट्राचे पैसे तुम्ही म्हणू शकता किंवा आपला एक्स्ट्राचा बोनस देखील तुम्ही म्हणू शकता, तो देखील मिळणार आहे. तो म्हणजे अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्व हे गिफ्ट तर तुम्हाला आहेतच मित्रांनो, यात यातच भर घालण्यासाठी दुसरे फिजिकल गिफ्ट देखील म्हणून आपण म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्हाला वस्तू ज्या आहेत त्या वितरित केल्या जाणार आहेत आणि सर्वात जबरदस्त वस्तू आतापर्यंत तुम्हाला फक्त ऐकलं असेल, परंतु आता उशीर नाही, आता फक्त गिफ्ट वाटप आणि पैशांचा पाऊस अक्षरशः लाडक्या बहिणींवर होणार आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये तीन दिवस छत्तीस जिल्हे अशा पद्धतीचा उपक्रम ते राबवणार आहेत आणि या तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर धडाधड पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. त्याच्या अगोदर चोवीसशे नव्वद रुपये, दोन हजार चारशे नव्वद रुपये हे कशा पद्धतीने तुम्हाला भेटणार आहेत ते जाणून घेणे देखील महत्त्वाचे ठरते. कारण की जर तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेत अस घ्यायचा असेल तुम्हाला तर त्यासाठी तुमच्याकडे गॅस भरत असाल तुम्ही घरातील तर तो उज्ज्वला गॅसचं कनेक्शन असायला हवं. तर उज्ज्वला गॅसचं कनेक्शन असेल तर त्याचा लाभ तुम्हाला डायरेक्ट भेटून जाणार आहे. तो म्हणजे आठशे तीस आठशे तीस अधिक आठशे तीस, तर अशा पद्धतीने तीन महिन्यांचा म्हणजे तीन गॅस सिलेंडरची सबसिडी तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे गॅस भरला तर तो फ्रीमध्येच भर भरण्यात येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला उज्ज्वला गॅसचं कनेक्शन असणं आवश्यक आहे. आणि गॅस भरताना फक्त बुकिंग करून भरा, नंबरवर मिस कॉल द्या आणि मिस कॉल देऊनच तो गॅस भरा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही व दोन हजार चारशे नव्वद रुपयांचा अतिरिक्त हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. आता वळूया आपल्या दुसऱ्या मेन गिफ्टकडे. दोन लाख रुपयांचं घरकुल योजना मित्रांनो आलेली आहे. आतापर्यंत भरपूर बहिणींना स्वप्न होतं आमचं घर बांधायचं, परंतु आता अखेर ते पूर्ण होणार आहे. कारण की याच्या अंतर्गत शासनातर्फे दोन लाख रुपये निधीचं घरकुल वितरण योजना जी आहे ती अंमलात आणण्यात आलेली आहे व याच्या या योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना डायरेक्ट दोन लाख रुपयाचं प्रचंड मोठं घरकुलचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आणि यासाठी अर्ज जे आहे ते एक ऑगस्टपासून चालू होत आहेत. एक ऑगस्टला जसे अर्ज चालू होतील तसा आपला व्हिडिओ येईल आणि तुम्ही लगेच त्यासाठी अर्ज करू शकता. कुठल्याही प्रकारची टेन्शन घेण्याची गरज नाही, फक्त तुमच्या नावात जमीन असायला पाहिजे आणि लाडकी बहीण योजनेचे तुम्ही लाभार्थी असायला पाहिजे. तुम्हाला देखील हे घरकुल योजनेमध्ये लाभ सन्मान जो तो तुम्हाला मिळून जाईल. आता रक्षाबंधन तर गिफ्ट आलेला आहेच मित्रांनो, आणि या रक्षाबंधनानिमित्त स्पेशल तुमच्यासाठी ऑफर मित्रांनो आपण आणलेली आहे. ती ऑफर म्हणजे काय आहे तर सर्वात प्रथम म्हणजे जेवढ्या लाडक्या बहिणी व्हिडिओला लाईक करून खाली कमेंट करताना साडी, तर यापैकी आपण एक हजार महिलांना साडीचं वितरण जे ते करणार आहोत. जेवढ्या जास्त कमेंट येतील त्यापैकी एक हजार लाडक्या बहिणींना आपण आपल्या चॅनलतर्फे साडीचं वितरण करणार आहोत. कारण की सण आला आहे बहिणींचा आणि हा भाऊ देखील तुमच्यासाठी थोड छोटासा प्रयत्न करू इच्छितो. त्यासाठी व्हिडिओला लाईक करूनच कमेंट करायची आहे खाली, सर साडी पाहिजे म्हणून. लगेच आपण त्यातील एक हजार निवडक महिलांना निवडून लकी विनर काढणार आहोत आणि त्यामध्येच तुम्हाला डायरेक्ट पैठणी साडी जी आहे ती गिफ्ट करण्यात येणार आहे. त्यामुळे लगेच धडाधड व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करा सर साडी पाहिजे म्हणून, लगेच आपण तुमची कमेंट रीड करू आणि तुम्हाला रिप्लाय देखील लगेच देऊन टाकू. तर आता पुढील गिफ्टकडे वळूया. पुढील गिफ्ट तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो, ते म्हणजे असणार आहे चौदावा हप्ता. हा एका गिफ्टपेक्षा कमी नाही मित्रांनो, कारण की आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयांनी पैसे मिळत होते, परंतु आता पंधराशे नाही तर डायरेक्ट एकवीसशे रुपयांनीच पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. कुठल्याही प्रकारचा उशीर, दिरंगाई किंवा काहीच केलं जाणार नाही. डायरेक्ट डी बी टीचा लाभ आणि तुमचं बँक अकाउंट आणि पैसे तुमच्या खात्यावर जमा. तर आता महत्त्वपूर्ण अपडेट त्यामध्ये अशी आहे की बहिणींच्यासाठी ओवाळणी जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी ठेवलेली आहे, ती म्हणजे एवढ्या मोठ्या सर्व गिफ्ट जर तुम्हाला मिळणार आहेतच, यातली त्यात तुम्हाला सर्वात प तेरा हप्ता, बारावा हप्ता, चौदावा हप्ता आणि बोनस हप्ता जो तो अन्नपूर्णा योजनेचे पैसे, तर अशा पद्धतीने एकूण स्टेप बाय स्टेप पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. परंतु यामध्ये जर तुम्ही काही लाडक्या बहिणीने नियम मोडले असतील किंवा नियम मोडून जर लाभ घेतला असेल तर तुम्हाला या चार पाच गिफ्टपैकी कुठल्याच प्रकारची ओवाळणी किंवा गिफ्ट जे ते अजिबात मिळणार नाही. त्यासाठी स सध्या कुठल्याही योजनेला फॉर्म भरू नका, अतिरिक्त अर्ज करू नका. तुम्हाला जर सर्व गोष्टी माहिती असतील, सर्व क्लिअर असेल तुमचं, तरच तुमच्या इतर योजनेसाठी तुम्ही अर्ज करा. कारण की काय होते, भरपूर महिलांनी डबल डबल लाभ घेत आहेत किंवा काही करत आहेत, त्यामुळे त्यांना पैसे तर मिळत नाहीत, सोबतच त्यांचे फॉर्म जे आहेत ते ते सुद्धा रद्द केले जात आहेत आणि ते फॉर्म रद्द झाल्यामुळे त्यांना पैसे मिळत नाहीत. तर या सर्व चुका कुठलीही चूक करू नका, तुम्हाला देखील गिफ्ट मिळून जाईल. आणि सर्वात जबरदस्त आणि मोठे गिफ्ट असणार आहे इलेक्ट्रिकल स्कूटी योजना गिफ्ट. हो मित्रांनो, नवीन इलेक्ट्रिकल स्कूटीचं वितरण जे आहे ते लाडक्या बहिणींना व्यवसायासाठी केलं जाणार आहे आणि हे इलेक्ट्रिकल स्कूटी तुमच्या पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे तर यासाठी जाणून घेणे महत्त्वपूर्ण ठरते. तर यातली यात तुम्हाला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न जर असेल तर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी तुमच्या व्यवसायासाठी किंवा तुमच्या पर्सनल यूजसाठी तुम्हाला मिळून जाणार आहे. आता काही लाडक्या बहिणींना सिलाई मशीन मिळणार आहे, काहींना तर काहींना ते, परंतु सिलाई मशीनचे अर्ज वेगळे आहेत मित्रांनो आणि इलेक्ट्रिकल स्कूटीचे अर्ज अजूनपर्यंत चालू तर झालेले नाहीत, परंतु ज्या जसे चालू होतील तसे तुम्हाला अर्ज करायचा आहे. हे अर्जाची तारीख देखील कधी चालू होणार ते तुम्हाला सांगतो, कारण की ज्या महिला सर्वात अगोदर अर्ज करतील त्याच लाडक्या बहिणींना इलेक्ट्रिकल स्कूटरची गिफ्ट जी आहे ती मिळणार आहे. इतर महिलांना उशिरा जर अर्ज केला किंवा लेट अर्ज केला तर मग मात्र इलेक्ट्रिकल ई स्कूटी मिळण्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार आहे. चला तर आता सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला याची तारीख देखील लगेच सांगून टाकतो. तर याची तारीख असणार आहे मित्रांनो दोन ऑगस्टपासून हे अर्ज चालू होणार आहेत आणि हे अर्ज चालू होता क्षणी पहिल्या येणाऱ्या दहा हजार लाडक्या बहिणींना इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती नव्वद टक्के ऑफरमध्ये मिळणार आहे. म्हणजे नव्वद टक्के पैसे सबसिडी मिळणार आहे आणि फक्त दहाच टक्के तुम्हाला भरायचे आहेत. म्हणजे समजा एक लाखाची स्कूटी असेल तर तुम्हाला फक्त एक दहा हजार रुपयेच भरून तुम्हाला इलेक्ट्रिक स्कूटी तुमच्या नावावर करून घ्यायची आहे. परंतु लक्षात ठेवा, इतर कुठल्याही फ्रॉड गोष्टींना बळी पडू नका. आपण फक्त ओरिजिनल माहिती देतो आणि अर्ज ज्या ठिकाणी जेव्हा चालू होतील त्या त्या दिवशी आपण तुम्हाला अर्ज दाखवून किंवा जी आर दाखवून माहिती तुम्हाला देणार आहोत. त्या तोपर्यंत शांत राहा, कुठल्याही प्र कुठेही मोकर फालतूमध्ये अर्ज करू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, मनापासून आवडला असेल, साडी देखील पाहिजे असेल स्पेशल ऑफरमधली, तर व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करा धन्यवाद सर, किंवा तुमच्या तुम्हाला आवडेल तशी कमेंट करा, तुम्हाला देखील एक साडी मिळून जाईल.